नमस्कार, माझं नाव Tushar संतोष Aru आहे. मी न्यू आर्ट्स कॉमर्स अँड science कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन करत आहे आणि ईश्वरी कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये Diploma in Tally Prime with G S T हा वन इयरचा कोर्स करत आहे. तर सरांनी मागच्या आठवड्यामध्ये आम्हाला हार्डवेअर कनेक्टिव्हिटी आणि डिस्कनेक्टिव्हिटी याची जी ट्रेनिंग दिलेली आहे, त्या ट्रेनिंगमधून मी जो प्रत्यक्ष एक्सपिरियन्स घेतलेला आहे, तर तो तुमच्यासमोर मी आत्ता प्रेझेंट करणार आहे. तर मी सुरुवात सगळ्यात पहिलं मदरबोर्डपासून करणार आहे. तर हे आहे मदरबोर्ड. मदरबोर्डला main board, circuit circuit board किंवा सिस्टीम बोर्ड असेही म्हणतात. मदर मदर म्हणजेच आपण मराठीत त्याला म्हणतो की आई. जसं आई आपल्या घरातील सर्व काम परफेक्ट मॅनेज करते, मदरबोर्ड देखील जे काही पार्ट आहे ते त्याचं मॅनेज हा मदरबोर्ड करतो. आता मदरबोर्डवर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा पार्ट म्हणजेच सी पी यू असतो. तर हा आहे C P U. C P U म्हणजेच सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, यालाच प्रोसेसर असेही म्हणतात. सी पी यूचं जे व्हर्जन आहे ते आहे core, dual core, I three, I five, I seven and I nine असं सी पी यूचं व्हर्जन आहे. C P U C P यूचा वापर जर आपल्याला कम्प्युटरमध्ये टॅली प्राईम हे ॲप्लिकेशन ओपन करायचं असेल तर त्याला प्रोसेसिंग करण्याचं काम हे सर्वात पहिलं सी पी यू करतो. तर सी पी यू हे आपण मदरबोर्डवर सी पी यू स्लॉट दिलेला आहे, तर त्याच्यावर आपण रेस्ट करतो. मी आत्ता तुम्हाला रेस्ट करून दाखवतो. तर हा आहे C P U slot. C P U slot सगळ्यात पहिला अनलॉक करायचा. हा सी पी यू स्लॉट unlock करायचा. त्यानंतर हा सी पी यू सेफमध्ये या सी पी यू स्लॉटमध्ये रेस्ट करायचा आणि रेस्ट करताना हा सी पी यू स्लॉट खूप काळजीपूर्वक रेस्ट करायचा, त्यामुळे आपल्याला मॉनिटरवर काही प्रॉब्लेम होत नाही. आणि त्यानंतर हा अनलॉक करून घ्यायचा. हा मदरबोर्डवर रेस्ट करून दाखवलेला आहे. आता मदरबोर्डवर सगळ्यात दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजेच रॅम. तर हे आहे रॅम. रॅम म्हणजेच रँडम ॲक्सेस मेमरी. याचा वापर आपण कम्प्युटरमध्ये सिस्टीम फाईल्स किंवा ॲप्लिकेशन फाईल्स याचा जो लोड आहे तो लोड कॅरी करण्याचं काम हे रॅम करते. रॅम ही परमनंट आणि टेम्पररी मेमरी आहे. रॅमचे जे टाईप्स आहे D D R one, D D R two, D D R three आणि डी डी आर फोर असे रॅमचे टाईप्स आहेत. डी डी आर म्हणजेच डबल डाटा रेट आणि रॅमची जी कॅपॅसिटी आहे ती आहे दोन जी बी, चार जी बी, आठ जी बी, सोळा जी बी, बत्तीस जी बी आणि चौसष्ट जी बी. जी बी म्हणजेच गिगाबाईट असे रॅमची कॅपॅसिटी आहे.
रॅम हे अजून एक काम करते की कम्प्युटरला एक एक प्रकारचं गती देण्याचं काम रॅम करते. आता मानवाच्या जीवनातही गती मिळणे फार गरजेचे आहे आणि गती मिळण्याबरोबरच व्यक्तीने संयमही ठेवला पाहिजे. जर गती आणि संयम योग्य प्रकारे ठेवता आला तर आपण आपल्या जीवनात नक्कीच परिपूर्ण होऊ शकतो. तर रॅम पण हे आपण मदरबोर्डवर रेस्ट करणार आहे. तर मदरबोर्डवर कुठे, तर हे आहे रॅम स्लॉट. रॅम स्लॉटमध्ये आपण रॅम हे रेस्ट करतो. तर मी आता तुम्हाला प्रॅक्टिकली रेस्ट करून दाखवणार आहे. तर सर्वात पहिले रेस्ट करताना नीट आपण काळजीपूर्वक पाहून घ्यायचं की कोणता पार्ट मोठा आहे आणि कोण कोणती साईड छोटी आहे, त्या पद्धतीनेच आपण रेस्ट करायचं. आणि रेस्ट केलं असं नुसतं ठेवल्यानंतर थोडंसं फक्त प्रेस करायचं सेफली, जास्त काय आपण म्हणजे ताकद लावण्याची गरज नाही. अशा पद्धतीने रेस्ट केलेले आहे. तर त्यानंतर मी परत हे अनलॉक करत आहे. अनलॉक करताना जास्त काय ताकद लावण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला कनेक्ट आणि डिस्कनेक्ट करून दाखवलेले आहे रॅम. तर त्यानंतर मदरबोर्डवर स दुसरा तिसरा सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजेच C P CMOS battery. CMOS म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी मेटल ऑक्साईड सेमीकंडक्टर. याचा वापर कम्प्युटरमध्ये परफेक्ट डेट अँड टाईम दाखवण्यासाठी सिमॉस बॅटरीचा वापर केला जातो. आता आपल्या जीवनात वेळेला तर फार महत्त्व आहे, पण कम्प्युटरमध्ये देखील तेवढेच महत्त्व आहे वेळेला. जर उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं ठरलं तर जर आपण कम्प्युटरमध्ये एखादा ऑनलाईन फॉर्म भरत असेल तर कधी कधी तो भरला जात नाही. तर कारण त्याचं कारण असं आहे की तिथं परफेक्ट डेट अँड टाईम he match होत नाही, त्यामुळे तो प्रॉब्लेम आपल्याला होऊ शकतो. जर perfect date and time match झाले तर तो ऑनलाईन फॉर्म आपण भरू शकतो. तर ही सिमॉस बॅटरी देखील मदरबोर्डच्या जो सिमॉस स्लॉट दिलेला आहे या सिमॉस स्लॉटमध्ये आपण रेस्ट करतो. काय आहे सिमॉस स्लॉट? इथे सर्वात आधी सिमॉस बॅटरी सिम्पली ठेवून द्यायची, त्यानंतर नॉर्मली थोडं प्रेस करायचं, जास्त काही ताकद लावण्याची गरज नाही, एकदम काळजीपूर्वक सेफ करायचं, सेफली रेस्ट करायचं. त्यानंतर मी तुम्हाला ते अनलॉक देखील करून दाखवतो, अनलॉक देखील करून दाखवले. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सिमॉस बॅटरी मदरबोर्डला रेस्ट करून दाखवलेले आहे.
तर त्यानंतर पुढचा पार्ट आहे हार्ड डिस्क. हार्ड डिस्क म्हणजे H D D. H D D म्हणजेच हार्ड डिस्क ड्राईव्ह. याची जी साईज आहे ती आहे दीडशे जी बी, अडीचशे जी बी, पाचशे G B, one T B आणि to T B. G B म्हणजेच गिगाबाईट आणि टी बी म्हणजेच टेराबाईट. याचा वापर कम्प्युटरमध्ये आपण उदाहरणार्थ ज्या फाईल सेव्ह करतो तर त्या सर्व फाईल्स या हार्ड डिस्कमध्ये सेव्ह होतात. आता हार्ड डिस्क देखील आपण मदरबोर्डला कनेक्ट करतो, पण आपण हे हार्ड डिस्क डायरेक्ट असं मदरबोर्डला कनेक्ट करत नाही, तर त्यासाठी आपण एका केबलचा यूज करतो. तर ती ही केबल आहे, याला साटा केबल असेही म्हणतात. साटा म्हणजे सिरियल ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अटॅचमेंट. या केबलद्वारे आपण जो हार्ड डिस्क आहे तो मदरबोर्डला कनेक्ट करू शकतो. याचा एक पार्ट आपण हार्ड डिस्कला कनेक्ट करतो. हे पण कनेक्ट करताना नीट याचे थ्रेड्स मॅच करूनच कनेक्ट करायचे. याचा एक पार्ट आपण हार्ड डिस्कला कनेक्ट केलेला आहे आणि दुसरा पार्ट आपण मदरबोर्डला जो साटा स्लॉट दिलेला आहे त्या साटा स्लॉटमध्ये कनेक्ट करतो. तर मी आत्ता तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मदरबोर्डवर हा जो साटा स्लॉट दिलेला आहे इथे आपण हार्ड डिस्क हे कनेक्ट करतो. तर अशा पद्धतीने दाखवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यानंतर मी तुम्हाला डिस्क डिस्कनेक्टही करून दाखवणार आहे. आणि हे कनेक्ट करताना खूप काळजी घ्यायची, कारण मग नंतर आपल्याला कम्प्युटरमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. त्यानंतर मी तुम्हाला जे मदरबोर्ड आहे त्याच्या बॅक पॅनलविषयी कनेक्टिव्हिटी करून दाखवणार आहे. त्याच्या बॅक पॅनलची संपूर्ण कनेक्टिव्हिटी करून दाखवणार आहे. तर त्याआधी मी तुम्हाला क मदरबोर्डच्या बॅक पॅनलविषयी थोडी थोडक्यात माहिती सांगतो. तर पहिला आहे P S two. P S two म्हणजे पर्सनल सिस्टीम टू. हे तुम्ही पाहू शकता. याचा वापर पूर्वी कीबोर्ड आणि माऊस कनेक्ट करण्यासाठी केला जात असायचा, पण याचा वापर आत्ता सध्या जास्त होत नाही. त्यानंतर आहे V G A port. V G A पोर्टमध्ये आपण व्ही जी ए केबल हे कनेक्ट करतो. त्यानंतर आहे U S B port. U S B port म्हणजे यू एस बी म्हणजे युनिव्हर्सल सिरियल बस. त्यात आपण कीबोर्ड आणि माऊस हे कनेक्ट करू शकतो. त्यानंतर आहे अजून दोन यू एस बी पोर्ट आणि एक लॅन पोर्ट आहे. त्यात आपण लॅन केबल हे कनेक्ट करू शकतो. लॅन केबलचा वापर हा कम्प्युटरमध्ये नेटवर्क प्रोव्हाइड करण्यासाठी लॅन केबलचा वापर केला जातो. आणि हे दोन यू एस बी पोर्ट आहे. याच्यात आपण अजून एक प्रिंटर स्कॅनर आहे आपण कनेक्ट करू शकतो. त्यानंतर आहे ऑडिओ पोर्ट. ऑडिओ पोर्टमध्ये आपण हेडफोन कनेक्ट करून सॉंग्स ऐकू शकतो. तर त्या तुम्हाला आता मी डायरेक्ट प्रॅक्टिकली कनेक्ट करून दाखवणार आहे.
तर हे ह्यो आहे कॅबिनेट. कॅबिनेटमध्ये ह्यो जो मदरबोर्ड आहे तो इथं रेस्ट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कॅबिनेटचा जो बॅक पॅनल आहे ह्यो मदरबोर्ड रेस्ट केलेला आहे. आणि त्यानंतर कॅबिनेट पाहू शकता, हे पहा परफेक्टली. हे ते audio port, U S B port, हे व्ही जी ए पोर्ट अशा प्रकारे आहे. तर हे आहे कॅबिनेट. पूर्वी म्हणजे बारा वर्षापासून मी याला सी पी यू बोलायचो, पण जेव्हा सरांनी आम्हाला हार्डवेअर कनेक्टिव्हिटी आणि डिस्कनेक्टिव्हिटीची ट्रेनिंग दिली तर त्यावेळेस मी प्रत्यक्ष अनुभव घेतला की हे सी पी यू नसून हे कॅबिनेट आहे. आणि सी पी यू मी तुम्हाला पहिला रेस्ट करून दाखवला होता तो स्मॉल सी पी यू. त्यानंतर मी तुम्हाला पहिला सगळ्यात पहिला कनेक्ट करून दाखवणार आहे ते म्हणजे कीबोर्ड. हे आहे कीबोर्ड. कीबोर्ड कीबोर्डला एकशे चार ते एकशे अठ्ठावीस कीज असतात. कीबोर्डचा वापर आपण कम्प्युटरमध्ये पर कम्प्युटरमध्ये टायपिंग करण्यासाठी कीबोर्डचा वापर केला जातो. कीबोर्डचे काही प्रकार पडतात. पहिला आहे मेकॅनिकल कीबोर्ड, दुसरा आहे वायरलेस कीबोर्ड, तिसरा आहे optical keyboard sorry flexible keyboard, चौथा आहे सॉफ्ट कीबोर्ड आणि पाचवा आहे टच कीबोर्ड. असे कीबोर्डचे काही टाईप्स आहेत. तर कीबोर्ड आहे आपण मदरबोर्डच्या बॅक पॅनलला आपण कनेक्ट करतो. तर मी आता तुम्हाला ते कनेक्ट करून दाखवणार आहे. तर हे आहे मदरबोर्डचा बॅक पॅनल, म्हणजेच ते कॅबिनेटच्या बॅक पॅनलला रे रेस्ट केलेला आहे. तर आपण कीबोर्ड हे इथे आहे, कीबोर्ड हे द्वारे ते वाक्य टाईप करू शकतो.
जबरदस्त हा.
हे वाक्य आपण टाईप करू शकतो. तर त्यानंतर आहे माऊस. माऊस पण मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवणार आहे. पण माऊस माऊसला तीन बटन असतात. पहिला आहे लेफ्ट बटन, पाहू शकता तुम्ही लेफ्ट बटन, राईट बटन आणि व्हील बटन. व्हील व्हील बटनला स्क्रोल बटन असे म्हणतात. लेफ्ट बटनचा वापर हा नव्याण्णव टक्के केला जातो. माऊस हे कम्प्युटरमध्ये एक दिशा काम करतं, तसे माऊस हे म्हणजे कम्प्युटरमध्ये दिशा दाखवण्याचं काम करतं. तसं आपल्या जीवनात आपले आई वडील, आपले शिक्षक आपल्याला योग्य वेळी योग्य दिशा दाखवतात. तसंच कम्प्युटरमध्ये देखील माऊस हे दिशा दाखवण्याचं कार्य करते. उदाहरणार्थ जर आपल्याला टायपिंग मास्टर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं असेल तर आपण माऊस माऊसच्या एका क्लिकमुळे ते ॲप्लिकेशन लगेच फास्ट ओपन करू शकतो. तर माऊस हे मी तुम्हाला रेस्ट कनेक्ट करून दाखवणार आहे मदरबोर्डच्या बॅक पॅनलला.
ते आपण यू एस बी पोर्टमध्ये कनेक्ट करतो. यू एस बी म्हणजेच युनिव्हर्सल सिरियल बस. अशा पद्धतीने तुम्हाला मी माऊस कनेक्ट करून दाखवलेला आहे आणि हे डिस्कनेक्ट करून दाखवतो. तर कनेक्ट करताना सिम्पल, याला जास्त काही ताकद लावायची गरज नाही, सिम्पल थोडं ओढायचं. पण माऊस आम्ही डिस्कनेक्ट करून दाखवलेला आहे. त्यानंतर पुढचा पार्ट आहे की व्हीजे केबल. व्हीजे म्हणजेच visual graphic adapter. Visual graphic adapter या हे पण देखील मी तुम्हाला मदरबोर्डच्या बॅक पॅनलला कनेक्ट करून दाखवणार आहे. हे केबल कनेक्ट करता करत असताना याचे जे पंधरा थ्रे पंधरा थ्रेड्स दिलेले आहेत ते बरोबर इथे परफेक्ट मॅच करायचे. हे बघा, याचा कलर कोड पण दिलेला आहे ब्ल्यू आणि इथे देखील ब्ल्यू दिलेला आहे. तर हे कनेक्ट करताना परफेक्ट कलर कोड थ्रेड्स मॅच करायचे आणि हे लॉक करायचं. जर आपण हे लॉक केलं नाही तर कम्प्युटर मॉनिटरमध्ये कधी कधी ब्लँक स्क्रीन येते, मुंग्या आल्यासारखं आल्यासारखं होतं, तर ते या केबलमुळे होऊ शकतं, कारण ती लूज असते कधी कधी. ती केली तर असे प्रॉब्लेम आपल्याला होत नाही. आणि याचा जो दुसरा पार्ट आहे तो आपण मॉनिटरच्या बॅक साईडला कनेक्ट करतो. तर मी आता तुम्हाला परत डिस्कनेक्ट करून दाखवतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला कनेक्टही करून दाखवले आणि डिस्कनेक्टही करून दाखवले. त्यानंतर पुढचा पार्ट आहे S M P S. S M P S म्हणजे स्विच मोड पॉवर सप्लाय. याचा वापर हे जे मदरबोर्ड आहे या संपूर्ण मदरबोर्डला या संपूर्ण मदरबोर्डला पॉवर सप्लाय करण्याचं काम, याच्यातले जेवढे काही पार्ट आहे त्या सर्व पार्टला पॉवर सप्लाय करण्याचं काम हे म एस एम पी एस करतो. एस एम पी एस हा दोनशे चाळीस वोल्ट कॅरी करतो आणि सर्व पार्टला पॉवर सप्लाय करण्याचं काम करतो. आणि एस एम पी एस अजून एक हार्डवेअर आहे की त्याला पण पॉवर सप्लाय करण्याचं काम करतो. तुम्ही सांगू शकता का तो हार्डवेअर कोणता आहे? तेच पॉवर सप्लाय करण्याचं काम करतो. काय हरकत नाही. त्याचं उत्तर आहे की हार्ड डिस्क. हार्ड डिस्कला देखील S M P S power supply करण्याचं काम करतो. त्यानंतर पुढचा पार्ट आहे ही पॉवर केबल. पॉवर केबल याचा वापर एस एम पी एसला पॉवर सप्लाय करण्यासाठी केला जातो. याला तीन थ्रेड असतात, ए सी, डी सी आणि अर्थिंग. ए सी म्हणजे अल्टरनेट करंट, डी सी म्हणजे डायरेक्ट करंट आणि अर्थिंग. ह्या आपण एस एम पी एसला कनेक्ट करतो. हे बघा, एस एम पी एसची बॅक साईड आहे, तिथे आपण ही पॉवर केबल ही कनेक्ट करतो. यांनी परफेक्ट चेक करून घ्यायचे आणि मगच ही कनेक्ट करायची. तर अशा पद्धतीने आपण हे कनेक्ट करू शकतो आणि आता तुम्हाला डिस्कनेक्टही करून दाखवतो. तर पॉवर केबल आपण दोन हार्डवेअरला कनेक्ट करतो. एक आहे एस एम पी एस, दुसरं कोण सांगू शकतं का?
मदरबोर्ड आपलं मॉनिटर.
हा, बरोबर. तर दुसरं आहे मॉनिटर. मॉनिटरला देखील आपण पॉवर केबल हे कनेक्ट करतो, पण मॉनिटरच्या बॅक साईडला आपण ती कनेक्टिव्हिटी करतो. अशा thank you. अशा पद्धतीने मी सर्व कनेक्टिव्हिटी करून दाखवलेले आहे. कुणाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
हां, मा माऊस खराब झाला आहे आणि मला नाही का डायरेक्ट मी दहा पेज पेजवर आहे, म्हणजे वर्डपॅडमध्ये मी दहाव्या पेजवर आहे, पण मला डायरेक्ट एक एका क्लिकमध्ये एक नंबरच्या पेजवर जायचं असेल तर मग कसं जाणार?
आपण स्क्रोल करूनही जाऊ शकतो.
पण एका क्लिकमध्ये डायरेक्ट.
एका क्लिकमध्ये मग आपण माऊसचा जो एरो पॉइंटर, माऊस
नाही, माऊस खराब आहे.
माऊस खराब आहे.
खराब आहे तर आपण कीबोर्डच्या साहाय्याने जाऊ शकतो.
पण एक क्लिक करत नाव काय?
पेज अप, पेज अप करून डायरेक्ट, हा पेज अप करून डायरेक्ट आपण पहिल्या पेजवर येत असतो.
एकच क्लिक डायरेक्ट. पण आणखीन एक आहे ना, ते तुम्ही सांगितलं होतं.
एरो की
एरो की
नाही, ते नाही का एक आणखीन एक कीबोर्ड बघू शकत तुम्ही?
ती
पेज डाऊन ते खाली येते. पेज अप वरती राहतं डायरेक्ट
पेज अप.
एक मिनिट, ते
पहिल्या.
आणि ती दुसरी एक राईट ना.
कीबोर्ड दाखवा. अरे थांब ना, मला बघून दे की. हा हो, मग डायरेक्ट होमवर नाही का पहिलं तिथून टायपिंग चालू केली तिथून.
प्रश्न काय तुझा?
अरे मग तू प्रश्न तुझा दोष झाला.
मला. <laughs>
साटा केबलला दुसरं नाव काय?
साटा केबलला ब्रिज केबल असे म्हणतात.
अरे क्लॅपिंग करतो ना तुम्ही एकदम बेस्ट. त्यांनी जेवढे प्रश्न विचारले, म्हणजे तुम्ही जेवढे प्रश्न विचारले तेवढे उत्तर देण्याचे त्यांनी शंभर टक्के कार्य केलेलं आहे. अजून कोणाला काही प्रश्न?
तर thank you सगळ्यांनी मी जे प्रेझेंटेशन केलं ते ऐकून घेतल्याबद्दल आणि सरांनी जे हार्डवेअर कनेक्टिव्हिटी आणि डिस्कनेक्टिव्हिटी याची जी ट्रेनिंग दिली, तर त्या ट्रेनिंगमधून मला खूपच फायदा झाला. त्या त्यासाठी सरांचे धन्यवाद. Thank you sir.
Okay okay, thank you. Okay, एखादं मोटिवेशनल वाक्य सांगता येईल शेवटला जाता जाता?
मोटिवेशनल. वेळ, शिक्षा आणि ज्ञान याचा जर आपण योग्य प्रकारे आपल्या जीवनात जर वापर केला तर आपण नक्कीच आपल्या जीवनात परिपूर्ण होऊ शकतो.
वाव, एक्सलंट, जबरदस्त.